Hello hello check.
एक मिनिट, चॅनेलला लाईव्ह किती जणांचे आहे? सगळीकडे लाईव्ह आहे, सगळ्यांचं लाईव्ह आहे,
तुमची नाही काय का?
लाईव्ह आहे टीव्ही.
भाई
तुमच्या कॅमेऱ्याच्या अँगलला प्रॉब्लेम आला.
मैं यहाँ से कर दूं क्या?
Roll silent.
चला रोल.
चला, मी स्वागत करतो तुमचं सर्वांचं. सुरुवात म्हणजे मी आता उत्तर पश्चिमचा खासदार आहे, आपल्याला माहिती आहे. मी निवडणूक लढत नाही हेही जाहीर केलेलं आहे. उत्तर पश्चिममधून उबाठाचा उमेदवार amol kirtikar आहे आणि उत्तर पश्चिममधून आमच्या युतीचा म्हणजे शिवसेनेचा उमेदवार लवकरच जाहीर होणार आहे आणि त्या उमेदवारासाठी सर्व ताकदीने उभं राहून या भागातला विद्यमान खासदार म्हणून माझ्या पक्षाने दिलेला उमेदवार त्याला विजय करण्याच्या दृष्टीने माझं सर्वस्वी मी पणाला लावणार आहे. हा एक स्पष्ट करतो तुमच्याकडं. मी पंचवीस वर्ष युतीमधून निवडणूक लढलेला आहे. लोकसभा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि एकोणीस तिन्ही वेळेला शिवसेना, भाजप, आरपीआय युती, त्यावेळेला राष्ट्रवादी नव्हती. या युतीतून मी खासदार झालोय याची मला जाणीव आहे आणि त्यामुळे युती धर्म जो आहे हा पूर्णपणे मी माझ्या कार्यकालामध्ये पाळलेला आहे. निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला सुद्धा पाळलेला आहे. मी दहा वर्ष खासदार दिल्लीला असताना फार महत्वाची स्थित्यंतर त्या दिल्लीमध्ये जवळून बघायला मिळाली. तीनशे सत्तर कलम हटवलं, पस्तीस कलम हटवलं, जीएसटी आणलं, ट्रिपल तलाक हटवलं, राम मंदिर बनवलं. त्याचप्रमाणे जी ट्वेंटीचं अध्यक्षपद एक आंतरराष्ट्रीय सन्मान देशाला मिळवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. आपली दंडसंहिता आहे, इंडियन पिनल कोड, त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या तऱ्हेची सुधारणा केली.
त्याचबरोबर आपले मुस्लिम देश आहेत बाजूचे, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, तिकडे असणारे ऑप्रेस मायनॉरिटी जे आहेत, हिंदू आहेत, शीख आहेत, अदर दॅन मुस्लिम, त्यांना भारतात आल्यानंतर नागरिकत्व बहाल मिळावं म्हणून सिटीझन अमेंडमेंट ऍक्ट त्या ठिकाणी मंजूर झालेला, त्याच्यामध्ये सहभागी व्हायला संधी मला पार्लमेंटमध्ये मिळाली. आता ही जी निवडणूक आहे चोवीसची, मोदी साहेबांचा कार्यकाल दहा वर्षाचा संपल्यानंतर आणि साहजिकच हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी वर्षानुवर्ष या हिंदूंवरती होणारं आक्रमण, सव्वा दोनशे वर्षाचं मोगली आक्रमण, दीडशे वर्षाचं ब्रिटिशांची राजवट, त्यानंतर स्वतःचं सरकार पंच्याहत्तर वर्षाचं, हा सगळ्या कालावधीमध्ये हिंदू आणि सनातन धर्मासाठी अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे मोदी साहेबांनी काम केलेलं आहे, ते मी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे मोदीच पुन्हा पंतप्रधान व्हावेत, किंबहुना या देशामध्ये ज्या हिंदूंचा छळवा जो झाला गेल्या पाचशे वर्षात, त्याच्यामध्ये राम मंदिर हा एक विषय आहेच, चांगल्या तऱ्हेची कॉरिडॉर बनवली गेली आहेत काशीला वगैरे, या सगळ्या गोष्टीसाठी आमची मनोमन इच्छा आहे की मोदी येणाऱ्या आणखीन पाच काय दहा वर्ष हे भारताचे पंतप्रधान राहावे, त्यांनी नेतृत्व करावं. आता प्रश्न असा आहे की देशातली जनता पूर्णपणे मोदींच्या पाठीमागे उभी राहणार आहे चोवीसच्या निवडणुकीत, हे सगळं सत्य असलं तरी आज चारशे पारचा नारा जो लावलाय तो नारा त्याच्यामध्ये कुठे असा दर्प येता कामा नये. दर्प जो आहे हा मोदी किंवा शहांचा नाहीये, या ठिकाणच्या भाजपचं युनिट आहे राज्याचं, तिकडचे कार्यकर्ते काही प्रमाणात अशा पद्धतीने वागतात, ते चुकीचं आहे. ते मी माझ्या एका मुलाखतीमध्ये मी अधोरेखित केलेलं आहे. दुसरं म्हणजे की आज रामदास आठवले त्यांची आंबेडकरी जनता ही युतीला मतदान करते. रामदास आठवलेचा एकही उमेदवार रिंगणात नाही, परंतु युतीला आंबेडकरी जनता मतदान करते म्हणजे युती आहे म्हणून आंबेड रामदास आठव रामदास आठवले या युतीसोबत आहेत म्हणून त्यांचा सुद्धा काही खारीचा वाटा आहे, त्यांची सुद्धा व्होट बँक आहे. त्याचप्रमाणे शिवसेना एकनाथ शिंदे जे नेतृत्व करतात त्या शिवसेनेची सुद्धा व्होट बँक या महाराष्ट्रात आहे. बाळासाहेबांनी हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, आक्रमकता, मराठी माणसांचा सर्वांगीण विकास हे विचार त्यांच्या काळात पेरले. त्या विचाराने प्रेरित झालेले असंख्य गावकरी तरुण आज देखील महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे शिवसेनेची फार मोठी व्होट बँक या महाराष्ट्रामध्ये आहे आणि आम्ही युतीसोबत असल्यामुळे त्या व्होट बँकेचा फायदा या महाराष्ट्रात जी निवडणूक होते, उद्या विधानसभेची होईल, आता लोकसभेची आहे, त्याचा फार मोठा फायदा या युतीच्या उमेदवारांना जिंकण्यासाठी होतो. ही वस्तुस्थिती आहे आणि ही मी माझ्या बोलण्यामधून नेहमी अधोरेखित करत आलेलो आहे. आता ईडीच्या बद्दल माझं स्पष्ट मत आहे की आता ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही. एवढं भक्कम पाठिंबा देशामधून भाजपला आहे. ईडीमुळे जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झालेली आहे. लोक या ईडीच्या अशा तऱ्हेच्या कारवाईला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
गजाभाऊ, तुम्ही म्हणता अमोल कीर्तिकरांच्या तुम्ही प्रचार करणार आहात, पण दुसऱ्या बाजूला अमोल कीर्तिकरांवरती ईडीची चौकशी सुरू आहे. भाजपाकडनं जाणीवपूर्वक केली जाते असा तुमचा आरोप आहे का? काय त्या बाबतीत स्पेसिफिकली तुम्ही सांगाल? राग येतोय का तुम्हाला या गोष्टींचा?
राग येतो ना नक्की. अगदी अमोलवरती किंवा सूरज चव्हाणवरती खिचडीच्या संदर्भात त्यांच्यावरती आरोप आहेत. आपल्याला माहिती आहे देशामध्ये व्यवसाय चालतो, देशामध्ये वेंडर्स असतात. करोना आला, जम्बो हॉस्पिटलची कल्पना आली, सर्व काही तात्काळ हवं होतं. जम्बो हॉस्पिटलला doctor, nurse, medical staff, medical equipment, bed, bedsheet, स्वच्छता, या सगळ्या गोष्टीची गरज होती. ते पटापट गरज होती, ती गरज भागवण्यासाठी पुष्कळसे व्हेंडर आले. त्याच्यापैकी रुग्णांना खाऊ घालण्यासाठी खिचडी हे सुद्धा व्हेंडरची गरज होती. संजय माशेलकर जे आहेत त्यांनी ती कंपनी स्थापन केली. संजय माशेलकर आमचे शिवसेनेचे सचिव आहेत. त्यांच्या जोडीला सूरज चव्हाण, अमोल सप्लाय चेनमध्ये मदत करत होते. करोनाच्या काळामध्ये या अशा तऱ्हेचं साहित्य नेणं, खिचडी नेणं, सप्लाय चेनमध्ये काम करणं तसं धोकादायक होतं. परंतु एक सामाजिक भावनेतून व्यवसाय बाजूला ठेवून हे केलेलं आहे. ही जी कंपनी स्थापन आहे संजय माशेलकरची, त्याच्यामध्ये अमोल काय, सूरज काय भागीदार नाहीत, मालक नाहीत, परंतु सप्लाय चेनमध्ये त्यांनी जीवावर उदार होऊन काम केलं. त्या कंपनीला साहजिक तो धंदा होता त्यांचा, त्याला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट झाल्यानंतर ज्याला मानधन म्हणतात किंवा रिम्युनरेशन म्हणतात ते अमोलला, सूरज चव्हाणला मिळालं. चेकने ते पैसे बँकेत टाकले, त्याच्यावरती इन्कम टॅक्स देखील लोड झाला. याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग नाही, याच्यामध्ये फसगत नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे सर्वसाधारण देशात, महाराष्ट्रात, मुंबईत जे बिझनेस चालतात त्यापैकी तो एक बिझनेस होता. कळले की नाही? याच्यामध्ये स्कॅम वगैरे जे म्हटलं जातं ते एकदम चुकीचं आहे. आणि ह्या संदर्भात सगळी कागदपत्र याचा पूर्ण तपास घेत करून केलेला आहे ईडी अधिकाऱ्यांनी, पूर्ण तपास केलेला आहे. बरं, हा काही क्रिमिनल ऑफेन्स नाहीये, याला कस्टोडियल इन्क्वायरीची गरज नाही, परंतु सतत डोक्यावरती टेन्शन ठेवायचं, अटक केली जाईल, सतत बोलवलं जायचं. आता परवा त्याला बोलवलं, जे मागच्या वेळेला विचारलं तेच परत विचारलं, तीच कागदपत्र तपासली, इन्क्वायरी संपलेली आहे खरं म्हणजे.
पण इन्क्वायरी करत राहत आहेत, टेन्शन देण्याचं काम चाललंय. म्हणून म्हटलं हे सगळे प्रयोग बंद करा अशी माझी विनंती आहे.
Sir, you recently said that even if B J P wants to win four hundred seats, even if you want to take over the parliament, you can, but at least treat your alliance partners with respect. So what do you mean by that, sir?
I mean by that that it is enough. You will reach beyond four hundred. That is certain. So, if that is so, then by virtue of dignity of the country, the work carried out by Modi ji and Amit Shah at center, people will vote in favor of B J P, that is certain. They will vote for the government. So, but along that N D A is there. N D A's component throughout the countries are there, so you should also see to it that they should be respected properly. Because I mentioned about the R P I, Ramdas Athawale. He may not get any uh, berth in the parliament, any seat in the parliament, M P, but his voters are favoring to B J P alliance. So he is also to be respected. Along with my chief minister and leader of the party, he is also wholeheartedly working for the welfare of the state. He is also moving around. He is in uh, touch with the people all around Maharashtra. So naturally, his dedication to the state are to be also counted, all are also to be respected by the alliance.
Sir, हे मराठीमध्ये तुम्ही असं देखील त्या मुलाखतीमध्ये ज्या मुलाखतीमध्ये तुम्ही उल्लेख केला त्या मुलाखतीमध्ये तुम्ही असं देखील म्हटलेलं आहे की चारशे पार होण्यापेक्षा चारशे पार होण्यापेक्षा संपूर्ण संसद ताब्यात घ्यावी, परंतु अशा पद्धतीने देखील तुम्ही त्यामध्ये वक्तव्य केलं.
पण त्याच्या मागचा
उद्विग्नता होती कुठेतरी त्या वक्तव्या.
नाही नाही उद्विग्नता नव्हती. असं होतं की आता आम्हाला कळते, तुम्हालाही कळते की चारशे पारच्या पलीकडे जाणार, जात असताना मग बाकी इतर गोष्टी काय करायच्या? म्हणजे तुम्ही संसद घ्या, संसद काय मिळणार नाही, विरोधी आवाज पाहिजे संसदेत, विरोधी आवाज पाहिजेच, आता संसद चालणार कशी? पण एक प्रकारचं आपलं म्हणणं ठासून मांडण्यासाठी मी ती वाक्यरचना केली.
मित्रपक्षाला देखील चांगली वागणूक मिळाली पाहिजे असं देखील तुमचं म्हणणं होतं.
मी ते बोललो त्याच्याबरोबर, तेच महत्वाचं आहे. मित्र पक्षाला चांगली वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना चांगलं गव्हर्नमेंटमध्ये शेअरिंग मिळालं पाहिजे. आता जे वाटप अजून अधुरी आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेचा वाटा हा जेवढा आहे तो मिळाला पाहिजे, रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. एकनाथ शिंदेचं सुद्धा कार्य जे आहे महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा अधोरेखित झालं पाहिजे.
म्हणजे सर, कुठेतरी दुजाभाव होतोय असं म्हणणं आहे का तुमचं? त्यांना वाटा कुठे मिळत नाहीये का? अशा प्रकारचं काही खतखत आहे का आमदारांमध्ये, आपल्या गटातील आमदारांमध्ये?
हे बघा, ते तिथे भविष्यामध्ये त्यांचं तसं वागणं असेल तर खतखत निर्माण होईल. आज काय तशी खतखत नाहीये.
सर, तुमची जी स्टेटमेंट होती ती सीट शेअरिंग बद्दल होती का, की वागणूक इक्वली दिली जात नाही अलायन्स पार्टनर म्हणून?
नाही नाही, अनेक गोष्टी आहेत. सीट शेअरिंग असं नाहीये, सीट शेअरिंग बद्दल असं नाहीये, पण इतर गोष्टी पण आहेत. इतर गोष्टी ज्या आहेत, आता राज्याचा मुख्यमंत्री त्याचा काहीतरी प्रभाव असतो जनतेवरती, मतदारांवरती. देशाचा पंतप्रधान त्यांचा एक प्रभाव असतो. त्यांनी केलेली कारकीर्द, त्यांची कामगिरी देखील जनता निवडणुकीच्या वेळेला लक्षात ठेवते. पण त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं काम जे आहे ते सुद्धा अधोरेखित झालं पाहिजे. त्याचा सुद्धा प्रभाव क्षेत्र महाराष्ट्रात आहे. शिवसेनेची व्होट बँक आहे. त्या दृष्टीने शिवसेनेला, आरपीआयला, आता राष्ट्रवादी अजित पवारांची आलेली आहे, शरद पवारांच्या विरोधात लढतायत ते, त्या सगळ्यांना ताकद देणं, त्यांना मान देणं हे देशाचा एक प्रभावशाली पक्ष आणि ज्यांनी एनडीए स्थापन केलेलं आहे त्यांच्या प्रमुखांचं काम आहे, ते मी माझ्या बोलण्यामध्ये सांगतो.
भाऊ, एका बाजूला तुम्ही म्हणताय अमोल कीर्तीकरांच्या विरोधात प्रचार करणार, दुसऱ्या बाजूला तुमच्याच मित्रपक्ष असलेल्या भाजपावरती तुम्ही टीका करताय. या भागातले जे उत्तर पश्चिममधले भाजपाचे कार्यकर्ते, त्यांचं असं म्हणणं आहे की वडील आणि मुलगा एकत्र आहेत, आमच्या पुढे वेगळं चित्र ठेवलं जातंय. खरी तशी परिस्थिती आहे का? भाजपाच्या कार्यकर्ते ठामपणे म्हणणे आहे बघा.
म्हणजे आता ते मूर्खाच्या नंदनवनात राहतात, त्यांना कळलं पाहिजे की मी राजधर्म पाळणार आहे, मी युती धर्म पाळलेला आहे.
मी युती धर्म पाळलेला आहे. मी बीजेपी, शिवसेना, आरपीआय या युतीमधून खासदार झालोय, आमदार देखील झालेलो आहे. तेव्हा माझ्याकडून कधी अशा तऱ्हेची कृती होणार नाही. हे त्यांना जर कळत नसेल तर त्यांना परमेश्वर सांभाळेल. पण मी तळमळीने प्रामाणिकपणे सांगतो, मी निवडणूक जी आहे माझ्या पक्षाच्या उमेदवाराची, त्याला विजय करण्याची, ती तळमळीने आणि प्रामाणिकपणे करीन, एवढं फक्त जाहीरपणे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो.
ओके.
हिंदी ठीक ठाक है।
संजय भाई.
सर, एक बार हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से सीटों का बंटवारा अब तक पूरा नहीं हो पा रहा है, जिस तरह से महायुति में लोकसभा की सीटों का बंटवारा पूरा नहीं हो पा रहा है, कहां पर पेच फंसा हुआ है और किस तरह से बार बार लगातार ईडी जैसी सेंट्रल एजेंसीज का दुरुपयोग होता दिख रहा है आपको, आपका इसके ऊपर क्या कहना है?
हम्म हम्म नहीं, ईडी के बारे में मैं बोल चुका हूं, लेकिन ये बंटवारा की जो बात है, ये तो चार पार्टी, तीन पार्टी साथ में बैठ के बंटवारा करना, ये दिक्कतें रहती है, मुझे मालूम है. मैं बहुत सीनियर हूं, बहुत मैंने अलायंस की ये सीट बंटवारा का काम देखा है. ये इजी काम नहीं है. बहुत ऐसा नहीं कि इसमें गलत है, जानबूझकर डिले करते, ऐसा नहीं है उसमें. ये हो जाएगा एक ना एक दिन. अभी आघाड़ी का हो गया, युति का बाकी है, तो हो जाएगा.
सर, बीजेपी ने अपनी सीटों का तो ऐलान कर दिया है, बीस से ज्यादा सीटें उन्होंने ऐलान कर दी है. शिवसेना ने नौ सीटें ऐलान की, उसमें से भी दो सीटों पर जो उम्मीदवार दिए थे वो बदलने की नौबत आई. आपको नहीं लगता कहीं ना कहीं अन्याय किया जा रहा है शिवसेना पर?
नहीं नहीं, उम्मीदवार बदलने का अधिकार पार्टी को रहता है. एकनाथ शिंदे ने तीन जगह उम्मीदवार बदल दिया. बदलने की कोई राय रहेगी उनकी. हम लोग समर्थन किया ये बदल को, ऐसा नहीं कि हम लोग ऑब्जेक्शन लिया. अभी कुल मिला के तेरह लोग आए थे, तेरह में से नौ तो डिक्लेयर किया, नौ में से तीन उम्मीदवार बदली किया गया. अभी बाकी बचे कितने, तेरह अगर गिने तो चार बच गए, तो चार का समझो कि सेटलमेंट हो जाएगा. ऐसा नहीं कि चार मिलेंगे नहीं.
पारंपरिक तरीके से शिवसेना बाईस सीटों पर लोकसभा में चुनाव लड़ती आ रही है. आपने मांग की थी बाईस की, अठारह तक आप अपेक्षा कर रहे थे, आपको सीटें मिली, लेकिन मौजूदा तेरह सांसदों को भी उनकी सीटें नहीं मिल पा रही है.
नहीं नहीं, देखो, बाईस तो लड़े थे, छब्बीस बीजेपी लड़ी थी, वो तेईस आ गए, हम लोग अठारह आ गए, कुल मिला के हम लोग इकतालीस थे लास्ट उन्नीस की इलेक्शन में। अभी एक पार्टनर आ गया, उसके लिए तो देना पड़ेगा राष्ट्रवादी को, उसको भी छह सात सीट देने पड़ेगी, तो बाईस नहीं रहेगा, कम हो जाएगा।
तो वो क्या शिवसेना से ही कम होगी? बीजेपी तो अपनी सीटें बढ़ा रही है।
यानी बीजेपी समझो कि आ, मेरा ख्याल ऐसा है कि बीजेपी जानबूझकर अपना आंकड़ा बढ़ाती नहीं है। जो इलेक्टिव मेरिट जो है वो भी ढूंढा जाता है। इलेक्टिव मेरिट किसको है, क्योंकि जीतना है और चालीस पैंतालीस तक पार करना है महाराष्ट्र में, तो उसके लिए ये नियोजन चल रहा है उनका। ऐसे जानबूझकर दबाने का काम नहीं होता है।
तो क्या आपको लगता है कि ये सम्मानजनक बंटवारा है सीटों का?
ये हो जाएगा, ये सम्मानजनक ही हो जाएगा, करना ही पड़ेगा।
सर, amol kirtikar आपके बेटे हैं जो कि उम्मीदवार है आपके पार्टी के खिलाफ, आप उनके खिलाफ यहाँ पर प्रचार करते दिख रहे हैं, लेकिन उन पर ईडी की कार्रवाई जो हो रही है उसके बारे में आपका क्या कहना है, सही है गलत है?
ये गलत है, ईडी की कार्रवाई गलत है। ईडी की कार्रवाई लागू ही नहीं होती, ये स्कैम नहीं है। मैं बोला ये बिजनेस रेगुलर हिंदुस्तान में और महाराष्ट्र में, मुंबई में, अपने एरिया में जो बिजनेस चलता है वो बिजनेस एक था खिचड़ी सप्लाई करने का वेंडर। ये जो वेंडर लगते थे अपने जंबो हॉस्पिटल के लिए, तो चार पांच सात आठ किस्म के वेंडर थे, उसमें से खिचड़ी सप्लाई, और वो खिचड़ी सप्लाई वो लोग करते थे सार्वजनिक स्तर के ऊपर, सामाजिक स्तर के ऊपर। लेकिन जब ये जंबो की कल्पना आ गई तो बोले कि अगर ये अभी जंबो को खिचड़ी सप्लाई करना है तो ये कंपनी फॉर्म किया संजय माशेलकर ने, उसका कोई अमोल पार्टनर नहीं है। हमारा सूरज चौहान जो आज जेल में है उस वो भी पार्टनर नहीं है, समझा कि नहीं? ये रेगुलर बिजनेस है, देश में बिजनेस चलता है वैसा बिजनेस है। बिजनेस में तो प्रॉफिट होता है, प्रॉफिट के लिए बिजनेस करते हैं सब लोग। प्रॉफिट के बाद बंटवारा होता है प्रॉफिट का, वो उनका मानधन मिल गया, रेम्यूनरेशन चेक से मिल गया, बैंक में डाला, इनकम टैक्स पे लोड हो गया, मनी लॉन्ड्रिंग नहीं, स्कैम नहीं, एक प्रॉपर देश भर में जो बिजनेस चलता है वही बिजनेस किया ये कंपनी में. और अमोल तो उसका पार्टनर नहीं था, सूरज भी नहीं था, मालिक भी नहीं थे. सप्लाई चेन में काम करता था. सप्लाई चेन में काम करना कितना कठिन था उस समय, कोविड के समय, तो भी काम करता था. उसका प्रॉफिट मिलने के बाद संजय माशेलकर ने उसका मुनाफा जो मिला उसका रिम्यूनरेशन उसको दे दिया और ये चेक से आया, बैंक में चला गया और इनकम टैक्स के ऊपर लोड हुआ गया.
बावजूद उसके अ, amol kirtikar हो या तो अ, सूरज चव्हाण हो, उनकी इंक्वायरी शुरू है ईडी की तरफ से. संजय माशेलकर की कोई इंक्वायरी नहीं, ना उन्हें समन दिया गया है.
वो तो ये सूत्रधार है ना. कंपनी फॉर्म किसने की? संजय माशेलकर ने. खिचड़ी किधर किधर पकाई, कैसी तैयार की, क्या रेट लगाया था, क्या कॉन्ट्रैक्ट था, क्या टेंडर था, कैसा सप्लाई चेन एस्टेब्लिश किया, ये सब इंफॉर्मेशन संजय माशेलकर से लेना चाहिए था ना. वो लेते नहीं है.
फिलहाल वो आपकी शिवसेना के पदाधिकारी है.
वो शिवसेना के पदाधिकारी है.
तो आप मांग कर रहे हैं कि उनकी भी इंक्वायरी की जाए?
मैं देखो कि मैं इंक्वायरी की जरूरत नहीं है, मेरा कहना है. इंक्वायरी की जरूरत नहीं है उसको. इनकी चालू है तो रोक दो और किसी और की इंक्वायरी की जरूरत नहीं है.
कौन है इसके पीछे का सूत्रधार? आपको क्या लगता है कौन है ये ईडी की जो कार्रवाइयां हो रही है?
किस कौन? ईडी का आप बोलिए ना, आप बोलिए ना, मेरे मुंह से क्यों सुनते हो?
सर, हम सवाल पूछेंगे आपसे.
अरे आप बोलिए ना, आप पत्रकार है ना होशियार.
amol kirtikar को दो बार ईडी ने समन किया, दो बार पूछताछ की. आपने कहा कि दोनों बार वही सवाल पूछे गए जबकि इंक्वायरी जब हो रही थी.
वही तो बात है ना, इंक्वायरी में एक तो ये इंक्वायरी कस्टोडियल इंक्वायरी नहीं होती, ये क्रिमिनल ऑफेंस नहीं है, समझा कि नहीं?
जी,
दूसरी बात, ये इंक्वायरी कागजात की होती है, पूरे कागजात दिखाए. कल हो गई इंक्वायरी, जो कागजात दिखाए पहले इंक्वायरी में वही उन लोगों ने वापस मांगे, वही दिखाई. क्या है इंक्वायरी में?
मतलब प्रेशर क्रिएट किया जा रहा है खाली.
वही तो है ना.
सर, सीटों के बंटवारे में आपको नहीं लगता कि बीजेपी की महत्वाकांक्षा जो है वो बाकी सारे अन्य दल है, सहयोगी दल, उनके आड़े आ रही है?
इसलिए मैं बोला कि आप पूरा चार सौ पार करो, हो जाएंगे आप, लेकिन एनडीए जो आपने बनाई है, एनडीए के घटक पक्षों को सम्मान दीजिए, यही मेरी मांग है।
किस तरह से मिलेगा सम्मान अगर सीटों का बंटवारा जो हो रहा है उसमें सीटें ही नहीं दी जा रही है, मौजूदा सांसदों को भी सीटें नहीं दी जा रही है, तो किस तरह से सम्मान मिलेगा?
देखो, बंटवारा जो सीटें बाकी है उसमें से बाकी चीज भी देखनी पड़ती है, मुझे मालूम है ना। और सीट मिलने के बाद किसी को उम्मीदवारी देना है, किसी को नहीं देना है, ये अधिकार पार्टी का चीफ का रहता है, एकनाथ शिंदे का रहता है, समझा कि नहीं? अभी तक तो मिले तेरह तक, और मिलेंगे, देखेंगे कितने तक जाते।
तो पार्टी के सांसदों में और कार्यकर्ताओं में इस बात को लेकर नाराजगी है?
नाराजगी ऐसे नहीं बताते नहीं है, नाराजगी अगर होगी तो बताते नहीं है।
लेकिन है, क्योंकि नजर तो आ रही है वहां पर हेमंत गोडसे हो, हेमंत पाटिल हो, भावना गवली हो।
तो नहीं, जिसको जिसको कैंडिडेचर मिला नहीं उनमें नाराजगी तो है ही है। हेमंत पाटिल में है, हेमंत गोडसे में, हाँ,
धाराशिव में भी हमने देखा शिवसैनिक, धाराशिव में भी शिवसैनिक आक्रामक हो रहे हैं।
धाराशिव में क्यों?
धाराशिव में भी वो सीट चाहते हैं। ठाणे की सीट नहीं मिल रही जहां से खुद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आते हैं।
अरे मिलेंगे ना, आप तो सबूर रखो ना। <laughs>
थांबूयात बाबा,
हाँ
सर
रिपिटेशन व्हायला.
बोलते हैं।
चला, ओके।
सर एक सवाल है कि उद्धव ठाकरे जो है पालघर में चुनाव प्रचार के लिए गए हैं, जा रहे हैं.
थांबूयात बाबा,
अब ऐसे में सवाल यह है कि जब साधुओं की हत्या हुई थी तब उद्धव ठाकरे घर में बैठे थे, वो प्रचार नहीं कर रहे थे, उसके लिए नहीं गए थे, लेकिन अब चुनाव प्रचार के लिए अब जा रहे हैं, इस पर आपकी क्या प्रतिक्रिया है?
मराठीसाठी आपलं इंट्रोड्यूस पण करून घ्या.
साधु का हत्या और उद्धव को प्रचार के जाने के लिए क्या संबंध है? कैसी पत्रकारिता है आप?
जब भी हत्या हुई थी तभी वो
अरे हाँ, बराबर नहीं है।
थांबूयात बाबा, थांबूयात. इरिलेव्हंट व्हायला लागलं.
जब भी हत्या हुई थी तभी वो नहीं गए
चल
अरे मैं
थे.
थांबूया, चल चल
मैं मैं पब्लिसिटी मिनिस्टर था, मैं आपका वर्कशॉप लिया था। क्या क्या लेवल के ऊपर पत्रकारिता चाहिए आपकी?
माईक काढू
ये
पुढे चालूयात आपण. माईक सुरू आहेत सगळे.
एनडीटीव्हीचं आपलं मराठी चॅनल आलंय.
झालं आता.
तर एक मला वन टू वन दोन दोन तीन प्रश्न. मोदी, ऐका ना.
रिपिटेशन होतंय सगळं बाबा आपण.
नाही नाही, मोदी अमित शहा हा उल्लेखच करत नाही मी. मतदारसंघाच्या बाहेरही जाणार नाही तुमच्या.
और मेरा.